नमस्कार भावांनो, बहिणींनो, कसे आहेत सगळे? आशा आहे की तुम्ही ठीक असताना आणि मी पण बरी आहे, मस्त आहे, ठीक आहे. तर भावांनो, बहिणींनो, <clears throat> आज तुमच्या चंदाताईने मेकअप केलाय बघा. <laughs> तर आज खूप जास्त म्हणजे थोडासा मेकअप केलाय, खूप जास्त नाही. आणि मी कशी दिसते कमेंटमध्ये नक्की सांगा अगोदर. आणि हो, का तुम्ही चंदाताई का मेकअप केलाय, नटल्या तुम्ही? तर आज आमच्या गावात कार्यक्रम हाये. तर कशाचा कार्यक्रम हाये ते तुम्हाला मी गावात गेल्यावर सांगन. आणि आता 6 वाजले, 7 वाजता कार्यक्रम हाय. तर खूप हसायची मजा येणार हाये. तर मला तर आत्ताच धाक पडलाय. तुम्ही नक्की शेवटपर्यंत माझा हा ब्लॉग नक्की बघा आणि लाईक शेअर करायला विसरू नका आणि शेवटपर्यंत नक्की पहा. तर मित्रांनो, मी आले आता कार्यक्रमाला.
श्रावणी आली का?
अजून पब्लिक यायचं राहिले, काही पब्लिक येतंय. आम्ही बसलो, महिला मंडळ आल्यात.
महाराष्ट्रभर सुप्रसिद्ध महिला भगिनींचा खेळ थोडे.
करायचा गेम चालू? सॉरी, डान्स चालू करायचा का?
जीव जीवाला सह भिडला, डाव तुला लवू लागला, लवू लागला, लवू लागला.
थोडं तुम्ही असे वाकडं झालं.
नाव घे.
नाव सांगा आणि नाव घ्या. आधी तुमचं नाव सांगा.
चंदा बाबासाहेब पवार.
हा, आता नाव घ्या मस्त पैकी, उखाणा घ्या, उखाणा.
आजची गच्ची, गच्चीत झाड, झाडाला फुलं, फुलाचा पडला सडा.
हा?
वा! म्हणूनच ते फुलं लावून आले.
हा, त्यांच्या सडा पडला होता रात्री. मी गेलतो चोरायला, पण मला हाणलं त्यांनी. आलो भाऊ पळून.
आजचीच गच्ची, गच्चीत झाड, झाडाला फुलं, फुलाचा पडला सडा. बाबासाहेब रावांचं नाव घेते, पैठणी दे मला.
तुम्हाला पैठणी दिली, यांना काय बांगड्या भरू काही? काही बोला ते राव वहिनी. हा ना राव?
नाव काजल बाळू पवार.
होय, होय, होय. अरे, अरे, इकडे या, इकडे या, इकडे, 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 इकडे जागा आहे, इकडे जागा आहे ना. ते भरता आलं राव. आता अवघड झालं. ओ, टाळ्या वाजा, टाळ्या. या मग खेळ. खुर्च्याला हात लावू नका. तुम्ही लहानपणी खेळले की नाही मला नाही माहिती, तेव्हा मी लय लहान होतो. बाया, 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 कोण वारी नाही ते?
आता गेलेल्या वहिनींनी पुढे यायचंय. आता गेलेल्या वहिनी.
गेलेल्या म्हणजे आउट झालेल्या, बाहेर झालेल्या. अर्थाचा अनर्थ करू नका बायांनो. हा, पेरुतली, खुर्ची फुटली. हो, हो, हो. आगा, गा, गा, गा. हो, हो. अरे, आउट झाली खुर्ची. खुर्ची, खुर्ची. आला लय अवघड झालं. बाबा. कोण आहे? अशा जर खुर्च्या बिंगल्या असत्या, तर बाया तुम्ही पुढे गेल्या असत्या. ही बाटली पडली. थांबा.
मनीषा रावसाहेब भताने यांना बक्षीस देण्यासाठी.
चालू, चालू. हा. शेट, खुर्ची तर झाली भेट. वहिनीला चक्कर आली का काय? हात वर करा, पोरं, हात वर करा. हॅलो, हॅलो, वहिनी. अहो, येतो. येतो, येतो, चालू दे, चालू दे, चालू दे. येतो, येतो. भेट, खुर्ची झाली भेट. या इकडे, या, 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 या.
मस्त मेकअप झाला होता.
ते फुलं पडले, त्याच्यामुळे सडा पडला होता याचा. या, बसून घ्या वहिनी. तळ्यात, मळ्यात, मळ्यात, तळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात.
ए, वहिनी, काय उघडं काय? या या, नाही, इमानदारी घ्या या. आज इमानदारी पाहिजेच बाई. आपला भारत देश लय पुढे जाईल. तळ्यात मळ्यात मळ्यात, हो हो, तळ्यात, हो, त्यांना पा. तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात. हा, या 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 ना, दोघी या. जोडी या, भारी जमली होती बरं का.
फायनल राऊंड.
चार का? या, तुम्ही जिंकल्या डायरेक्ट. काय आलं एकदा जोरात.
अजून तुम्हाला खेळायचंय का तळ्यात मळ्यात?
या बरं.